आडबाई अडोनी आडाचं पाणी काढोनी, आडात होती देवळी देवळीत होती सुपारी, आमचा हादगा दुपारी. आडबाई अडोनी आडाचं पाणी काढोनी, आडात होती देवळी देवळीत होती कात्री, आमचा हादगा रात्री. आडबाई अडोनी आडाचं पाणी काढोनी, आडात होती देवळी देवळीत होता खराटा, आमचा हादगा मराठा. आडबाई अडोनी आडाचं पाणी काढोनी, आडात होती देवळी देवळीत होता साबण, आमचा हादगा बामण. आडबाई अडोनी आडाचं पाणी काढोनी, आडात होती देवळी देवळीत होता शिंपला, आमचा हादगा संपला. अशीच हादग्याची गाणी आणि हटके उखाणे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की भेट द्या. धन्यवाद.